नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. सहा ऑगस्ट आहे, रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत. विरार शहरातल्या पूर्व पश्चिमेच्या खड्ड्यांचा आपण कव्हरेज करतोय कंटिन्यू आणि महानगरपालिकेकडे पाठपुरावा करून आपण कामं पण करून घेतो आहे. आता मी विरार पश्चिमेच्या बायपास बायपास रस्त्यावर आहे आणि बायपास रस्त्यावर रिलायन्स फ्रेशच्या जवळचा हा एक मोठा खड्डा होता, तर तो खड्डा बुजवण्यासाठी हे डांबर टाकलेलं आहे. आपण वेस्टमधलं कव्हरेज कंटिन्यू दाखवतोय की जास्त उकळलेलं डांबर, हे बघा, हे डांबर बाकीच्या डांबरासारखं नाही आहे. हे पूर्णपणे हे धूर जो दिसतोय त्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की दो, दोनशे टेम्परेचरमध्ये जास्त उकळलेलं हे डांबर आहे, याच्यामध्ये हे येतं आणि ते इथे आता आज पावसाने उघडीप दिलेली आहे, तर इकडे हे टाकण्याचं काम करण्यात आलेलं आहे. विरार पश्चिमेला बायपास रस्त्यावर बायपास रस्त्यावर रिलायन्स फ्रेशच्या जवळ जी पाण्याची टाकी नवीन बांधलेली आहे त्याच्यासमोरचा खड्डा बुजवलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी पूर्व पश्चिमेला मेन मेन रोडवर आहे, माझा स्वतःचा याच्यामध्ये अधिकाऱ्यांकडे फॉलोअप आहे. आणि हे जे आहे हे जास्त चांगल्या क्वालिटीचं डांबर आहे. जर आपण बघितलं तर हे जर आपण बघितलं तर या अशा वाहनामध्ये हे डांबर आणलं जातं आणि हे पूर्णपणे नव्वद टक्के याच्यामध्ये डांबर असतं. जास्त चांगल्या क्वालिटीचं डांबर आहे, खर्च सुद्धा ह्याला जास्त होतो. प्रायोगिक तत्वावर विरार पश्चिमेला हे कामं सगळ्या ठिकाणी होत आहेत. तर मी एक एक ठिकाणचं live कव्हरेज करण्याचं कारण हे आहे की खड्ड्यांमुळे खूप अपघात होत आहेत, टू व्हीलर स्लिप होत आहेत, लोकांचं ठिकठिकाणी लोकांना त्रास होतोय आणि त्यासाठी आपण मागे लागलो की गणपतीच्या आधी सगळ्या मुख्य रस्ते खड्डेमुक्त झाले पाहिजेत, चांगले दर्जेदार रस्ते लोकांना मिळाले पाहिजेत. परत सांगतोय की या अशा या गाडीमध्ये हे डांबर जास्त उकळलेलं डांबर आहे, हे याच्यात आणलं जातं. दो हे दोनशे टेम्परेचरमध्ये उकळलेलं नव्वद टक्के याच्यामध्ये डांबर आहे, थोडीफार ग्रीट पावडर वगैरेचं मिश्रण असतं, त्यामुळे हे डांबर टिकतं असं एक आहे. त्यामुळे याचा वापर केला जातो की ऐन पावसाच्या वेळेला जर डांबर टाकल्यानंतर ते खराब होऊ नये यासाठी प्रायोगिक तत्वावर हे आपण जर बघितलं मणिबाई गोपाळ रेसिडेन्सीच्या जवळ जे बुजवलेलं आहे ते टिकलेलं आहे डांबर. अजून कुठे कामं बाकी आहेत तुम्ही तुम्ही कमेंट करा, मी शक्य तेवढं जम जमेल तिकडे स्वतः जाऊन काम पूर्ण करण्याचा आणि फॉलोअप करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.